रयत सुखी तर राजा सुखी, शेतकरी सुखी तर राजा सुखी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचे सूत्र होते. त्याचे एक उदाहरण म्हणजे स्वराज्याच्या इतिहासातील सर्वात मोठा तह, तो म्हणजे पुरंदरचा तह. शाहिस्तेखानाच्या पराभवाने, सुरतच्या लुटीने तसेच जसवंत सिंगाच्या पराभवाने औरंगजेबाचा संताप वाढतच होता. मराठे असेच जर आपला पराभव करत राहिले तर मोगलाई संपुष्टात येईल याची धास्ती औरंगजेबाला बसली आणि म्हणूनच महाराजांचे पारिपत्य करण्यासाठी त्याने आपल्या दरबारातील सर्वश्रेष्ठ सरदारांची निवड केली, तो म्हणजे मिर्झा राजे जयसिंगची. 80,000 स्वार बरोबर दिलेर खान 5,000 पठाण सैन्य घेऊन मिर्झा राजे स्वराज्यावर चालून आला. ते शाहिस्ते खानाच्या प्रमाणे आतताई नव्हता. त्याने पुरंदरला वेढा घातला. दिलेर खानाने वज्रगडावरून पुरंदरवर तोफांचा मारा सुरू केला. तोफांच्या हल्ल्याने पुरंदर किल्ल्याला खिंडार पडले. मुघल फौजेने किल्ल्यात प्रवेश केला. माचीवर दिलेर खानाचे आणि मुरारबाजीचे घनघोर युद्ध झाले. तेव्हा मुरारबाजी धारातीर्थी पडले, त्याचबरोबर पुरंदरही पडला. पुरंदरची परिस्थिती लक्षात घेऊन महाराजांनी त्यावेळी युद्ध थांबवण्यासाठी एक पाऊल मागे यायचे असे ठरवले आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्याबरोबर तह केला. या तहाच्या निर्णयाने अनेकांना आश्चर्य वाटले, परंतु इथेही महाराजांची दूरदृष्टी आपल्याला पाहावयास मिळते. ती म्हणजे तह झाला तेव्हा तो जूनचा महिना होता. तेव्हा पेरणीचे दिवस होते. आता जर युद्ध थांबले नाही तर आपल्या स्वराज्यातील सैन्याला पेरणी करता येणार नाही. आता जर युद्ध झाले तर सैनिकांना युद्धातच अडकावे लागेल आणि जर पेरणी नाही झाली तर स्वराज्याला भविष्यात अन्नधान्याची कमतरता होईल. स्वराज्यातील सर्व सैनिक शेतकरी आहेत. त्यावेळी स्वराज्यात 4 महिने शेतात राबून दसऱ्यानंतर खरीपाचे धान्य घरात आल्यावर मगच युद्धासाठी बाहेर पडण्याची पद्धत तेव्हा महाराजांनी पाडली होती. जर तेव्हा जूनमध्ये युद्ध चालूच राहिले तर राज्याची सगळी व्यवस्थाच कोलमडेल अशी स्वराज्यातील शेतकऱ्यांविषयी बारीक जाण महाराजांना होती. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांनंतर परत असा राजा झाला नाही. म्हणूनच इतिहासकारांनी त्यांचे वर्णन शेतकऱ्यांचा राजा व रयतेचा राजा असे केले आहे.